नमस्कार मी समीर चौघुले कशिश फाउंडेशनचा आयकॉन ऑफ इंडिया हा पुरस्कार सोहळा आज पुण्यामध्ये रंगतो आहे आणि मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो की मला त्यांनी ॲक्टर या कॅटेगरीत हा पुरस्कार दिला आहे आयकॉन ऑफ इंडिया खूप छान वाटतं आपण काम नेहमीच करत असतो आणि कौतुकाची थाप प्रत्येक कलाकारा अपेक्षित असते कलाकार जगत असतो हे कौतुकासाठी प्रेक्षक रसिक प्रेक्षकांना आपलं काम आवडतं आहे ही भावना खूप आल्हाददायक आणि खूप छान आनंददायी अशी असते त्यामुळे असे पुरस्कार मध्ये मिळत राहणं माझ्या मते मा एका कलाकारासाठी खूप उत्तम गोष्ट असते तर मी कशीश फाउंडेशनचे मनापासून आभार मानतो की त्यांनी मला ह्या लायक समजलं या आ, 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 पुरस्कारा योग्य समजलं आणि अजून एक गोष्ट मला आनंद देऊन जाते हे की एका विनोदी कलाकाराला हा पुरस्कार महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमामुळे मिळतोय ज्या कार्यक्रमामुळे अनेक दुःख अनेक टेन्शन्स आज दूर होत आहेत आणि हे त्याचं द्योतक आहे की आपण एखादी गोष्ट नकळत कळतपणे अजाणतेपणे करत असतो आणि त्या गोष्टीमुळे अनेकांचे अनेक मानसिक आजार दुःख किल्मिष सगळे दूर होतात आणि त्यांच्या चेहऱ्यावर हास्य येतं आम्हाला नुसतं बघितल्यावर सुद्धा त्यांच्या चेहऱ्यावर हास्य येतं हीच माझ्यामध्ये आमच्यासाठी फार मोठी पावती आहे आणि ती अधोरेखित केल्याबद्दल कशिश फाउंडेशनचे मनपूर्वक आभार आहे कशिश सोशल फाउंडेशनने मला पुरस्कार देण्याचं ठरवलं याबद्दल मी त्यांचे आभार मानेन आणि मला असं वाटतं की खूप मोठी एक छान सोशल गोष्ट ते करत आहेत म्हणजे महिलांविषयीची जनजागृती आणि सॅनिटरी पॅड्स वाटल्या जाणार आहेत आज सो मला खरंच खूप कौतुक करावं असं वाटतंय इथे सगळ्यांचंच आणि सगळ्यांचेच मी आभार मानेन आज मला इथे त्यांनी बोलवल्याबद्दल नमस्कार मी हार्दिक जोशी आ, खर तर बऱ्याच वेळा मला त्यांनी जे आज ग्लोबल आयकॉन अवॉर्ड्स आहेत त्यासाठी मला आधी देखील विचारलं गेलं होतं पण काही तारखा नव्हत्या किंवा काही टेक्निकल गोष्टींमुळे येता येत नव्हतं पण या वर्षीसुद्धा त्यांनी मला पुरस्कार देण्याचं ठरवलं त्यासाठी मी खरंच त्यांचा खूप आभारी आहे आणि कशीच फाउंडेशन आहे खरं तर ते खूप सोशल कॉजसाठी काम करत राहतं आणि या वर्षीदेखील त्यांनी ठरवले की माझ्या मते लाखोंमध्ये मा सॅनिटरी पॅड्स ते अवघ्या महाराष्ट्रभर म्हणजे सर्क्युलेट करणार आहेत सगळ्यांना देणार आहेत आणि मला असं वाटतं की या गोष्टींचं जनजागृतीकरण झालंच पाहिजे इव्हेंट्स होत राहतात अवॉर्ड फंक्शन्स होत राहतात पण त्याच्याबरोबर असं काहीतरी सोशल कॉजसाठी काम करणं हे काहीतरी आगळं वेगळं आहे आणि खूप छान काम करत आहेत आणि मी असं विनंती करेन की जेव्हा जेव्हा माझी मदत लागेल तेव्हा तेव्हा या पूर्ण टीमसाठी म्हणजे कसे फाउंडेशनसाठी असेल किंवा ग्लोबल ऐक अवॉर्डची पूर्ण टीम असेल योगेश दादा आहेत जे कित्येक वर्ष माझ्याशी कॉन्टॅक्टमध्ये आहेत मला असं वाटतंय की हे इतकं छान काम करते तर अशा ठिकाणी आमच्या कलाकारांकडून काहीतरी एक अगबड लागलं ला किंवा एक मेंटली सपोर्ट कि एक मॉरल सपोर्ट म्हणून आमची कधी गरज लागली तर आम्ही नक्कीच त्यांच्याबरोबर असू धन्यवाद नमस्कार मी दीपाली कांबळे आहे फाउंडर ऑफ आल्विरा मोशन एंटरटेनमेंट एंड बिगिनिंग ऑफ शाइनिंग इंडिया फाउंडेशन खरं तर सोशल वर्क म्हटलं की कोणाचा ना कोणाचा हातभार आपल्याला हवा असतो कारण एकट हे सगळं करणं शक्य नाहीये माझ्या फाउंडेशनच्या थ्रू लहान मुलांच्या इमर्जन्सी मेडिकल जे फॅसिलिटी आहेत ते आपण दिल्या जातात त्यानंतर आपण हार्ट सर्जरी या आधी लहान मुलांच्या करून दिलेल्या आहेत सो आता कशी सोशल फाउंडेशन हे एक खूप चांगल्या प्रकारचं काम करत आहे ग्लोबल आयकॉन्स इंडिया अवॉर्डमधून मिळणाऱ्या आम्हाला जो सपोर्ट होणार निधी मिळणार त्यातून सैला महिलांसाठी सॅनिटरी पॅड ते देणार आहेत आणि खरं तर योगेश पवार हा एक पुरुष असून त्यांनी सॅनिटरी पॅड पॅडचा एवढा चांगला सब्जेक्ट निवडला आहे की त्यांनी महिलांच्या आरोग्याची काळजी घेतली सो जर एक पुरुष जर हे काम करत असल तर आपण स्त्रिया म्हणून त्याच्या पाठीशी उभं राहणं कायम गरजेचं आहे आणि खरं तर एका पुरुषाने जर स्त्रीच्या आरोग्याची काळजी घेतली तर योगेश पवारकडे पाहून मला असं वाटतं की सगळ्यांना मी एकच माझे भाऊ असतील मित्र असतील की तुम्ही देखील घरी तुमच्या आई आहे बहीण आहे त्यांची काळजी घ्या कारण शूटिंगमध्ये आम्ही बघतो की पिरियड्स आणि ह्या गोष्टी मुलींसाठी असतात की याला असं एमर्जन्सी सगळ्या काही मेडिकल इशूज हे सगळे होत असतात आणि खूप मुलींना लाजल्यासारखं होतं आणि एक पुरुष आज ह्या सगळ्या गोष्टीवरती एक पांघरुंग घालत आहे की त्या लाजेवरती हे ते आणि एकदम खूप मनापासून स्त्रीच्या आरोग्यासाठी एकदम ओपन बुक सारखं त्यांना पॅडमॅन देखील लोकांनी मध्ये दे बोललं त्याने देखील ते आनंदाने स्वीकारलं अशा व्यक्तीचा हेतू कायम चांगला होता आणि त्यांचा हेतू साध्य व्हावा की महिलांच्या आरोग्याची काळजी ही प्रत्येक पुरुषांनी घेतली पाहिजे सॅनिटरी पॅड हे यूज केले हवेत कारण आजकाल खूप जेवढे रोग आणि ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत स्त्रियांच्या आरोग्यांना खूप धोका होत आहे निष्काळजीपणामुळे सो एक चांगलं उदाहरण आहे आणि आजही अल्विरा मोशन एंटरटेनमेंट हे कशिश प्रोडक्शन बरोबर या सगळ्या गोष्टींमध्ये कायम काम करेल आणि आमचा कायम त्यांच्यासाठी माझ्या फाउंडेशनचा देखील सपोर्ट असेल धन्यवाद नमस्कार मी आर जे संग्राम खोपडे कशिश फाउंडेशनचं खूप अभिनंदन जे मला आवड देतायत फक्त त्याबद्दल नाही पण एक खूप चांगला कॉज घेऊन एक लाख जवळजवळ सॅनिटरी नॅपकिन्स सॅनिटरी पॅड्सचं डिस्ट्रीब्युशन गरजू महिलांना मुलींना होणार आहे काय ना ज्या वर्षी मला अवॉर्ड मिळत नाही त्या वर्षीचे अवॉर्ड सगळे फिक्स असतात तिथे खऱ्या माणसाला कदर नसते तिथे नेपोटिझम असतो पण ज्या वर्षी मला अवॉर्ड मिळतो त्या वर्षी अर्थात खूप दिग्गज मंडळी असतात जाणते सगळी ज्युरी असते आणि म्हणून तो अवॉर्ड मला ते देतात सगळ्याच खरंतर माझ्याबरोबर ज्या लोकांना ग्लोबल आयकॉन्स हा अवॉर्ड मिळतोय त्यांचं अभिनंदन आणि मराठी माणूस मराठी माणसाचं कौतुक करत नाही मराठी माणूस मराठी माणसाला पुढे जाऊ देत नाही असं जे काही एक मिथक आहे त्याला छेद देणारे असे हे अवॉर्ड फंक्शन्स असतात खूप धन्यवाद थँक्यू नमस्कार मी चिन्मय उदगीरकर अभिनेता आहे आणि सामाजिक कार्यकर्ता आहे सामाजिक कार्यकर्ता हा उल्लेख यासाठी केला कारण गेली बारा वर्ष आम्ही गोदावरी आई अखंड अभिनय निर्मल वाहती होण्यासाठी जे काम करतो जी दखल कशीच सारख्या माताबर संस्थेने सा घेतली आणि सामाजिक कार्यकर्ता क्षेत्रामध्ये का एका सेलिब्रिटीला एका वेगळ्या प्लॅटफॉर्मवर जाऊन त्यांनी एक परत एक मंच उपलब्ध करून दिलेला आहे त्याबद्दल या फाउंडेशनचं खरोखर मला कौतुक करावं असं वाटतं कारण मी जे काम करतो आहे ते फारसं प्रसिद्धीच्या झोतामध्ये मुद्दाहून आणत नाही पण अजून आमचं मिशन हे पूर्ण व्हायचं आहे तरी पण कशीश फाउंडेशनने स्वतःहून गोष्टी। या गोष्टीची अभ्यासपूर्ण दखल घेतली आणि या कामाचा सत्कार करण्यासाठी इथे मला बोलवलं म्हणून या फाउंडेशनचं मला खूप कौतुक करावं वाटतं आणि थँक्यू सो मच कशीश फाउंडेशन सातत्याने इतकी वर्ष चांगल्या माणसांना चांगल्या कलाकारांना चांगल्या सोल्सला तुम्ही इथे सन्मानित करता आहात हे खरं खूप मोठं कार्य आहे विशु बेस्ट ऑफ लक थँक्यू सो मच नमस्कार मी योगेश शिरसाट कशिश फाउंडेशन या संस्थेच्या वतीनं ग्लोबल आयकॉन अवॉर्ड मला मिळतोय आतापर्यंत अनेक दिग्गज लोकांना मिळाला शरद पंशी असतील पुष्कर श्रोत्री असतील असे बरेच लोक आहेत त्यांनी यावर्षी समीर चौगुले आहे हार्दिक जोशी आहे अशा बऱ्याच चांगल्या कलावंतांना मिळतोय आणि त्यांच्यामध्ये मी सुद्धा आहे मला सुद्धा हा पुरस्कार मिळतोय तर खूप आनंद होतोय आणि फाउंडेशन बद्दल सांगायचं तर योगेश पवार आणि पूजा वाघ हे ही संस्था फक्त काम करत नाही तर सोशल कॉज घेऊन काहीतरी काम करते एक लाख गरजू महिलांना ते सॅनिटरी पॅडचं वाटप करतात ही खूप चांगली गोष्ट आहे तर त्यांच्या संस्थेला माझ्या खूप खूप खुँ शुभेच्छा आणि मला हा पुरस्कार देण्यासाठी मला पात्र समजलं त्यासाठी पण खूप खूप आभार धन्यवाद नमस्कार से मी हर्ष तत्करी कशीश फाउंडेशनचे सगळ्यात आधी मी खूप आभार मानतो कारण त्यांनी मला ग्लोबल आयकॉन दोन हजार चोवीसमध्ये मध्ये या कॅटेगरीमध्ये निवडलं आणि मला अवॉर्ड देणार आहेत पण या सोहळ्याचा सगळ्यात महत्वाचा उद्देश जो माझ्यासाठी मला तो खूप आवडला तो म्हणजे महिलांच्या आरोग्याविषयी जागृतीकरण आणि महाराष्ट्रात एक लाख सॅनिटरी नॅपकिनचं वाटप सो माझ्या मत मते हा खूप नोबल कॉन्सेप्ट आहे जो या सोहळ्यामार्फत सगळ्यांसमोर येणार आहे आणि मी खूप भाग्यवान समजतो स्वतःला की मी या सोहळ्याचा भाग आहे सो थँक यू सो मच आणि माझ्याकडून संपूर्ण टीमला खूप खूप शुभेच्छा नमस्कार माझं नाव योगेश पवार कशिश सोशल फाउंडेशनचा संस्थापक अध्यक्ष आहे ग्लोबल आयकॉन्स ऑफ इंडिया हा पुरस्कार सोहळा आपण दरवर्षी करतो तर त्याचा पाचवा सीझन आहे तर दरवर्षीप्रमाणे विशेष पुरस्कार आपण देत आहोत विशेष म्हणजे या कार्यक्रमाचा आपला हेतू असा आहे की एक लाख सॅनिटरी पॅड्सचं आपण डिस्ट्रीब्युशन करणार आहे या कार्यक्रमाच्या निमित्ताने याच्यासाठी बरेचसे कलाकार सिने अभिनेत्री अभिनेते हे त्या उपस्थित झाले आहेत आणि याच्यामध्ये आपल्याला मोलाची साथ देत आहेत आणि एक विशेष पुरस्कार आपण देत आहोत ते म्हणजे सदाशिव घाडगे यांना त्यांनी देशासाठी लढताना आपला पाय गमावला होता इंडियन आर्मी मधले तर असे विविध प्रकारचे पुरस्कार आपण आज देणार आहोत तर ह्याच्यासाठी आपण देणार आहोत तर यासाठी तुम्ही सगळ्यांनी उपस्थिती दिली यासाठी मनापासून आभार नमस्कार मी मेघराज राजे भोसले अध्यक्ष अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ आज निश्चित आनंद होतोय की कशीच फाउंडेशन नेहमीप्रमाणेच गेली पाच वर्ष सातत्याने ग्लोबल आयकॉन अवॉर्ड्स करतात ते आज अवॉर्ड्स uh, होतोय आणि निश्चितच या माध्यमातून वेगवेगळ्या विभागात वे वे काम करणाऱ्या दिग्गज व्यक्तींना हा पुरस्कार दिला जातो त्याबद्दल मी सर्वांचं अभिनंदन करतो आणि हा कसेच फाउंडेशन फक्त अवॉर्ड देण्याचं काम करत नाही अनेक एक सोशल ॲक्टिव्हिटीमध्ये त्यांचा सहभाग असतो त्याबद्दलही मी आमचे मित्र योगेश पवार आणि त्यांच्या सर्व टीमचं अभिनंदन करतो त्यांच्या माध्यमातून असंख्य महिलांसाठी लागणारे सॅनिटरी नॅपकिनचं वाटप होतं त्यांना आपण पॅडमॅन म्हणून ओळखतो अशा योगेश पवारांनी सर्व टींचं अभिनंदन आज ज्यांना ज्यांना हा पुरस्कार मिळणार आहे त्या सर्वांचंही मनपूर्वक अभिनंदन थँक्यू